नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मोफत पीठ गिरणी योजना महिलांसाठी सुवर्णसंधी, आजच करा लगेच अर्ज. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महिलांना घरबसल्या पीठ गिरणी चालवण्याची संधी 100% अनुदानावर मिळणार आहे. योजना ग्रामीण व शहरी महिलांसाठी आर्थिक स्वावलंबन वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. अर्जासाठी आधार, निवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, बँक तपशील, फोटो आवश्यक आहे. लाभार्थी निवडीसाठी समाज कल्याण समितीकडे अधिकार असून मागील 3 वर्षात लाभ घेणाऱ्यांना प्राधान्य नाही. घरच्या घरी व्यवसाय सुरू करून उत्पन्न वाढवता येईल व रोजगार निर्मिती होईल. राज्य सरकारने ग्रामीण व शहरी महिलांसाठी मोफत पीठ गिरणी योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना घरबसल्या पीठ गिरणी चालवण्याची संधी मिळणार आहे. सरकारकडून ही गिरणी 100% अनुदानावर दिली जाणार आहे. त्यामुळे महिलांना स्वतः पैसे द्यावे लागणार नाहीत. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळेल, उत्पन्न वाढेल आणि घरबसल्या व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. ही योजना महिलांना घरबसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी देते. यामुळे त्यांना घरच्या घरी उत्पन्न मिळेल आणि आर्थिक आधार सुद्धा मिळणार आहे. या योजनेचे फायदे म्हणजे 100% अनुदानावर पीठ गिरणी मिळेल. घरच्या घरी गहू दळून व्यवसाय सुरू करता येईल. महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहता येईल. गरीब महिलांना जास्त प्राधान्य दिले जाईल. घरच्या घरी रोजगार निर्मिती तयार होणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा तसेच महिलांना स्वतःच्या उत्पन्नाचे साधन मिळेल. या योजनेच्या काही अटी आहेत. महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. त्यांचे वय 18 ते 60 वर्षादरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 जास्त नसावे. घरातील कोणतीही आयकरदाते नसावेत. ही योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी आहे. महिला बँक खातं आधारशी लिंक केलेले असावे. सदर योजनेमधील लाभार्थी निवडीचा अधिकार समाज कल्याण विषय समितीकडे राहील. अर्ज पंचायत समितीकडे सादर करण्यापूर्वी मागील 3 वर्षात लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला नसावा याची खात्री करावी. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: राहण्याचा पुरावा म्हणजेच निवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, राशन कार्ड, बँक खात्याचा तपशील, आधारशी लिंक केलेला mobile number, passport size photo, light बिलाची झेरॉक्स.
तर अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे केली जाणार आहे? या योजनेच्या अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद येथे जाऊन भेट देऊ शकता. यासाठी तुम्ही जवळच्या CSC केंद्रात जाऊन योजनेसाठी अर्ज भरू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.